नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राजे हे वर्ड्स यूज करून आपण खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. तर आधी आपण आयताकृती चौकोनामध्ये आपण काळा रंग भरून घेणार आहोत पट्टीच्या साहाय्याने. पूर्णपणे जो काळा रंग भरून झाला की मग त्याच्यानंतर आपण त्याच्या साईडनी केशरी रंगाच्या त्याच्या साईडनी आणखीन एक आयत काढणार आहोत. त्याच्यानंतर आपण आतमध्ये राजे हे वर्ड्स लिहिणार आहोत. सुंदर अशी. चला तर मग आपण अशा पद्धतीने आपली रांगोळी पूर्णपणे कंप्लीट करून घेऊयात. खूप सुंदर अशी रांगोळी आहे ही आणि आपण कमीत कमी वेळेमध्ये आणि कमी कमी जागेमध्ये काढू शकतो ही रांगोळी. शिवजयंती म्हणला तर आपल्या सर्व सर्वांसाठीच एक खूप मोठा क्षण आहे, त्यामुळे आपण तो आपल्या आपल्या पद्धतीने आपण प्रत्येक प्रकारे आपण हर एक प्रकारे आपण सेलिब्रेट करतो. तर त्यासाठी माझी एक कोशिश आहे की आपण रांगोळी काढून मी सेलिब्रेट सेलिब्रेट करत आहे. मस्तपैकी काळा रंग आत भरणार आहे, त्याच्यावरून ऑरेंज कलर भरणार आहे आणि मध्ये राजे हे वर्ड्स यूज करून आपण ही रांगोळी कंप्लीट करूया पूर्णपणे. चला तर आपला काळा रंग हा कंप्लीट झालेला आहे भरून. त्याच्यानंतर आपण पट्टीच्या सहाय्यानेच आयका आयताकृतीमध्येच आपण केशरी रंग हा भरून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण पट्टी ठेवलेली आहे आणि केशरी रंग हा भरण्यास सुरुवात करत आहोत आपण. काळा आणि केशरी हा रंगसंगती खूपच सुंदर वाटतो, म्हणून आपण काळा आणि केशरी रंगाची रंगसंगती वापरलेली आहे. चला तर आधी आपण मस्त हा कलर देऊन घेणार आहोत चौकोनी आणि नंतर त्याच्यामध्ये आपण राजे हा वर्ड लिहिणार आहोत. राजेमधला र जो आहे त्याला आपण तलवारीच्या महाराजांच्या तलवारीचा शेप जसा असतो त्याप्रमाणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप अशी तडफदार तलवार, रांगोळी खूपच सुंदर आणि सुरेख वाटते. त्यामुळे आहे त्या वर्ड्सलाच आपण जरा कल्पकतापूर्वक मांडणार आहोत. शिवजयंती म्हणलं की अंगात वेगळाच वारा पसरलेला असतो, शिरलेला असतो म्हणा.
अशा पद्धतीची रांगोळी काढण्यासाठी खूपच छान वाटतं बरं का. पहा तर अशा पद्धतीने आपण ऑरेंज कलर हा देऊन कंप्लीट करणार आहोत. चला तर मग पूर्ण ऑरेंज कलर हा देऊन झालेला आहे आपला बऱ्यापैकी. मग आपण त्याच्यामध्ये वर्ड्स लिहूयात. पहा तर अशा पद्धतीने आपला हा ऑरेंज कलर देऊन झालेला आहे कम्प्लिटली. तर आता आपण राजे हा वर्ड्स लिहिणार आहोत. त्याआधी आपण थोडंसं स्केच काढून घेणार आहोत. नंतर रांगोळी टूल्सच्या साहाय्याने आपण त्याला डार्कमध्ये असं बनवून घेणार आहोत. पहा आपण ऑरेंज कलर यूज करतोय राजे असं लिहिण्यासाठी. र थोडंसं तलवारीचा खालचा जो रफार आहे त्याचा आपण थोडासा तलवारीच्या शेपमध्ये काढणार आहोत. चला तर आपण आता ऑरेंज कलरनेच ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. पण असं मस्तपैकी राजे हा वर्ड्स लि वर्ड लिहिलेला आहे. चला तर आता आपण त्याला शेप देऊन घेणार आहोत. चला तर आपण तलवारीचा शेप देऊन घेणार आहोत. पिवळा रंगाचा शेड यूज केला आहे, परत लाल रंग यूज करणार आहोत आपण. तलवार अशी रा सुरेख आणि सुंदर वाटली पाहिजे यासाठी त्याची मुठ्ठी काढलेली आहे. खूप सुंदर आणि आखीव रेखीव आपली रांगोळी ही वाटत आहे.
आता आपण जेच्या वरचा रफार काढून त्याला छोटंसं आपण काय काढणार आहोत, आपण झेंडा काढणार आहोत ऑरेंज कलरचा. छोटीशी कल्पकता आहे आपली ती. पहा अशा पद्धतीने आपण ऑरेंज कलर थोडासा देऊन घेऊयात आणि भरून घेऊन त्याला परत पांढऱ्या कलरने शेडिंग करूयात, म्हणजे थोडंसं उठावदार दिसेल. पहा अशा पद्धतीने. वाव, किती सुंदर वाटत आहे पहा राजे. रांगोळी पूर्णपणे पाहिल्याबद्दल सर्वांचे माझ्याकडून मनापासून धन्यवाद. एकदा तरी तुम्ही नक्की काढा ही रांगोळी तुमच्या दारामध्ये, देवघरासमोर किंवा राजांच्या मूर्तीसमोर. खूप अभिमान वाटेल रांगोळी काढताना देखील. मनामध्ये वेगळंच आनंद असणार आहे. सो सर्वांची परत एकदा मी सर्वांचे धन्यवाद मानत आहे.